Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेवगाव शहरात धुळीचे साम्राज्य. शेवगाव शहरात व तालुक्यात क्रांती चौक येथे मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे झालेले आहेत. रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे, तरी वाहन चालकांनी आपला जीव मुठीत घेऊन कसरत करावी लागत आहे. अनेक अपघात होऊ शकतात. सध्या कारखाने चालू झालेले आहेत. उसाची वाहतूक मोठ्या प्रमाणात चालू आहे, तरी ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात होत आहे. कारण रस्त्यात खड्डे असल्यामुळे वाहन चालवणाऱ्याने वाहन चालवायचं तरी कसं या विचारात वाहनधारक असतो. खड्डे मोठ्या प्रमाणात झाले आहेत. रस्त्याची दुरावस्था झाली आहे. याला शेवगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात कामाच्या विकासाचे उद्घाटन झाले आहे. लोकप्रतिनिधी या यात मात्र याकडे डोळेझाकपणा करत आहेत का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. अनेक व्यापाऱ्याला हे धुळीचे आजार होण्याची शक्यता व मालावर दुकानात मोठ्या प्रमाणात धूळ येत आहे. सांगायचं कोणाला हे प्रश्न हे प्रश्न जनता सांगत आहे. मात्र अधिकारी गप्प का? हे लाडके अधिकारी कोणाचे आशीर्वादाने चालले आहेत याकडे जनतेचं लक्ष लागलं आहे. मोठ्या प्रमाणात शाळा, कॉलेज, हॉस्पिटल व मोठ्या प्रमाणात वाहतूक होणार. शेवगाव पाथर्डी रोड मोठ्या प्रमाणात, मिरी रोड व गेवराई रोड, पैठण रोड, नेवासा रोड मोठ्या प्रमाणात चाळण झालेली आहे. मात्र मागील काही डागडुजी केली होती. असे डाग ड्युटी करणाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई करावी नागरिक सांगत आहेत. प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रवींद्र उगलमुगले, शेवगाव, अहिल्यानगर.